आणि जेव्हा औरंगजेबाच्या कैदेमध्ये बालशिवाजी होते तेव्हा जिजा राजमाता जिजाऊंना.
हे गजानन तू आदीश्वर तू.
नमस्कार, मी संगीता जयंत ठकार, ग्रामदैवत KASBA GANPATI मंदिर ट्रस्ट देवस्थानची प्रमुख महिला विश्वस्त. मी या मंदिराची सर्व व्यवस्था व्यवस्था बघते आणि तसंच पुजारी पण आहे. माझा मुलगा अमय जयंत ठकार हा पुजारी आणि वहिवाटदार मूळ हक्कधारक म्हणून इथं कार्यरत आहे. हे मंदिर ग् शिवकालीन आहे आणि हे ग्रामद पुण्या पुण्यनगरीचे आराध्य ग्रामदैवत म्हणून प्रचलित आहे. इथे प्रत्येक कार्याची सुरुवात म्हणजे कुठलंही मंगल कार्य असू दे, पत्रिका पहिली इथे येते आणि मग मंगल कार्याची सुरुवात होते. तसेच या मंदिरात दरवर्षी भाद्रपद, माघ आणि ज्येष्ठी हे तिन्ही उत्सव प्रतिपदेपासून पंचमीपर्यंत असे साजरे केले जातात. त्याच्यामध्ये सकाळी आमची वेगवेगळ्या प्रकारच्या पूजा अर्चा, अथर्वशीर्ष पठण वगैरे हे कार्यक्रम असतात आणि संध्याकाळी सांगीतिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमही घेतो. हे शिवकालीन असल्याकारणाने, ग्रामदैवत असल्याकारणाने ह्याला जुनी ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. ह्याचं आख्यायिका सांगायची म्हटली तर राजमाता जिजाऊ जिजाऊ आणि बाल शिवाजी इथे लाल महालात वास्तव्यास होते. तेव्हा बाल शिवाजी महाराजांना म इथे दर्शनासाठी घेऊन येत असत बा आणि जेव्हा औरंगजेबाच्या कैदेमध्ये बालशिवाजी होते तेव्हा जिजा राजमाता जिजाऊंना काळजी वाटू लागली की ते परत येतील किंवा त्यांच्याबरोबर काही दगाफटका होईल का असं त्यांना वाटू वाटत होतं. पण आमचे जे विनायक बाळंभट ठकार म्हणून आहेत ते उत्तम ज्योतिष सांगणारे होते. राजमाता जिजाऊंना, जी राजमाता असली तरी ती आई असल्याकारणाने तिने विचारणा केली काही दगाफटका वगैरे होईल का, तर ते आमच्या जे उत्तम ज्योतिष सांगणारे होते विनायक बाळंभट ठकार, त्यांनी तंतोतंत वार सगळा दिवस वगैरे सांगितलं आणि त्याप्रमाणे बालशिवाजीची सुटका झाली.
बरोबर.
पूर्वीच्या काळामध्ये काही जरी असं झालं तर विचारत असे की तुम्हाला काय हवं, तर आम्ही म्हणलं आम्हाला मोरया आहे, मोरयाला फक्त गाभारा बांधून द्या.
बरोबर. राईट.
तर आत्ता आपण बघितला तर तो आतमध्ये दगडी जो गाभारा आहे तो जीर्णोद्धार आम राजमाता जिजाऊंनी केला.
ओके. राईट. बरोबर.
गणपती हा पूर्वीपासूनच आहे आणि हा स्वयंभू आहे.
ओके. राईट.
या गणपतीचं मूळ नाव आहे जयति गजानन आणि कसब्यामध्ये कसबा गाव असल्यामुळे इथे कसबा आपण म्हणतो तसं म्हणून कसबा गणपती, नाहीतर हे हां वेगळं होतं.
ओके. बरोबर. अ, बरोबर. पहिलेचं नाव वेगळं होतं. बरोबर. आता हे जे हां, जय देणारा.
जयति गजानन, जयति गजानन म्हणजे जय देणारा.
ओके. तर आता हे जे आपले कार्यक्रम असतात हे दरवर्षी असतात इकडे?
हां, दरवर्षी असतात सांगीतिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम आपण घेतोच.
हां.
जी माघ महिन्याची गणेश चतुर्थी आज आली आहे, हा अंगारक योग आहे, पण माघ शुद्ध प्रतिपदा ते पंचमी या कालावधीमध्ये हे उत्सव साजरे होतात.
बरोबर.
यामध्ये आमचे क दर दिवसाला सांगीतिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम घेतले जातात.
बरोबर.
वेगवेगळ्या मान्यवर अगदी गायक येऊन इथे सेवा सादर करतात आणि आपली सेवा सादर करून आम्हाला आस्वाद देतात सगळ्याचा, तो आम्ही घेतो.
बरोबर.
आणि तसंच चतुर्थी दिवशी म्हणजे गणपती गणेश जन्माच्या दिवशी जे आम्ही गणेश पुराण आमचं महिनाभर चालतं त्याची समाप्ती असते गणेश जन्माची, ती आत्ता चालूच आहे.
हां. गणेश जन्म. ओके. बरोबर. राईट.
आणि ते महाडकर गुरुजी सगळं सांगत असतात.
बरोबर.
आणि महिनाभर या कथेचा सार असतो की सकाळी सांस्कृतिक आणि स संध्याकाळी त्याचा अनुवाद असं असतं.
बरोबर. बरोबर.
आणि संध्याकाळी त्याच दिवशी नऊ वाजता आरती सुरू होते.
राईट. ओके.
आरती सुरू झाली की मोरया गोसाईंची पदं असतात, ती आम्ही एकवीस पदं घेतो.
बरोबर.
नऊ ते बारा अशी आमची आरती असते.
ओके.
त्या आरतीमध्ये आरतीच्या मध्य ह्याच्यामध्ये गणप गणेशाची हे के दृष्ट काढली जाते. तसंच छबिना असतो.
ओके.
सगळ्या विविध प्रकारचे असे सा सांस्कृतिक आमचे कार्यक्रम असतात, म्हणजे पारंपरिक जे व वहिवाटप्रमाणे आले आहेत ते आम्ही साजरे करत असतो.
बरोबर. पारंपरिक. बरोबर.
असा आमचा आनंदात आणि उत्साहात आम्ही गणेशोत्सव साजरा करतो.
बरोबर.
धन्यवाद.
धन जय गणेश.
नमस्कार.
गणपती.
जय गणेश.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता.